عندي خوش فصوة يا أخي تفوز تفوز ولا خوش يا أخي تفوز تفوز عندي خوش فصوة يا أخي.
नमस्कार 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 मंडळी. एव्हाना तुम्ही मला ओळखलंच असेल. मी आप्पासाहेब या विशाल चाळीच्या तिसऱ्या पिढीचा मालक. तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, मी एवढ्याशा खुराडे एवढ्या खोलीत आलोच कसा? त्याचं काय, एकोणीसशे बेचाळीस पासून.
हजार वेळा सांगून झालं तुमचं ते एकोणीसशे बेचाळीसचं पोथी पुराण. चहा टाकू का?
ए सुले, मला टाकू का? अगं हा काय बसण्याचा वेळ आहे का?
काय करावं बाई या माणसाचं?
ते जाऊ दे, पण आपलं ते ड्रॅगन फ्रूट कुठे आहे?
काय आप्पा, धड झोपू सुद्धा देत नाही. किती कष्ट करू, रात्र रात्र जागून ते इन्स्टाची रील बनवायला लागते आणि त्या आनंद मावसाचे फोटो सुद्धा अपलोड करावे लागते.
बसकर कार्टे, रात्र कोडी आणि सोंगच फार.
पण मी दिसते ना काजल सारखी.
कामाची ना धामाची, भाजल्या तोंडाची, त्या काजोलच्या केसाची तरी सर आहे का तुला?
पण मी हिरोईन, पण मी हिरोईनच आहे.
आणि मी त्याचा हिरो. समजदार को इशारा काफी होता है. अंजली, अंजली तू आली, ये इकडे.
ए फालतूपणा नको, कोपच्यात कशाला रे?
प्रेमाच्या गप्पा करायला.
अय्या, पण असं चोरून लपून कधीपर्यंत भेटायचं? त्यापेक्षा आप्पाला माझा हात माग ना.
अगं तसं केलं असतं, पण तुझा तो आप्पा सकाळी सकाळी हातच धुवत नाही ना.
आप्पा आले वाटते, चल बाय.
हे बसक्या तोंडाचे, सारी अमृत योजना काय तू ह्याच घशात घालशील, दुसऱ्याला भरू दे ना. ए मसाळे, कोणाला म्हणून राहिली? ज्यानं घातली त्याले म्हणना. आता त्या का देवा आप्पा बाऊली विचारायला जाऊ.
ते तुम्ही कोणालाही विचारा, मला अर्जंट मध्ये पाणी या सकाळपासून काही धुतलंच नाही.
देव का गोटा?
ए टिटव्या तोंडाचे, माझी काळीशी फेकता होय, माझा नंबर आहे. हो.
एवढा मोठा टँकर आला बाप्पा.
ए भुरे, आगाऊ बोलू नको. चुंबाळीसारखी गोल गोल फिरवी ना तुझ्या दहा हंडे ठेवीन.
अरे कुठं गेलं त्या वासाळे? टमरेलची चोरी करता इथे काय भेकायचे डोळ्याला लागले आहे का?
शी बाई, टंबरेल काही न्यायची गोष्ट आहे?
ए सटवे, कोणाला म्हणून राहिले? ते टमरेल टमरेल सोडावं. रिकाम्या दारूच्या बाटल्या, चिकनच्या हड्ड्या दारासमोर कोण आणून टाकते ते सांगा आधी.
छे बाई, श्रावणात असे धंदे.
राहू दे, माहितच आहे तुझ्या श्रावण कोण आहे ते.
ए, श्रावणात आम्ही खातही नाही आणि पितही नाही. जे काय बोलायचं आहे ते नाव घेऊन बोला.
त्या रहिमान डकेटच्या बायकोसारखी दादागिरी नको करू.
ए तोंडाळे, माझ्या नवऱ्याला काही म्हणू नको.
काय रहिमान डकेट हो ना माय, तो रहिमान डकेट काय चष्म्यातून कोणावर लाईन मारत राहतो काय माहित बापा.
ए माझ्या नवऱ्याला काही म्हणू नका. हो.
काय करशील तू, काय करशील?
काय करशील तू, काय करशील? या आई बाबाचा घो.
Control control control. अरे लोकांसमोर चाळीचा उद्धार लावला का? आपल्याकडे डायरेक्टर येणार आहे, आपल्यामधून कलाकाराची निवड करण्याकरिता.
हे क्या बोलते पब्लिक, बोले तो तकलीफ, अपन का गाना सुनेगा जमाना. मैं हूँ मशहूर डायरेक्टर मिथुन मिथुन मिथुन.
कपडे आणतो इथून तिथून, स्वतःला म्हणून घेतो मिथून मिथून.
खामोश! तसा मी गल्लीबोळाचा डॉक्टर, पण आपल्याला सिनेमाचा भारी किडा आणि इंजेक्शनची खुजली. गोळ्या आणि इंजेक्शनला एकत्र करून नवीन कलाकृती निर्माण करण्यासाठी मी इथे आलोय.
का खुजली?
हे खामोश! चला, पहिले कोण ऑडिशन देणार?
मी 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 ऑडिशन देणार.
नेहमीच त्या बापाचं.
जाऊ दे ना.
तुमच्यामुळे माझं स्वप्न पूर्ण.
रडू नका आप्पा, तोंडाने बोला, तोंडाने.
बाबा कुठं बोलत आहे? मी तुम्हाला पृथ्वीराज कपूरचा डायलॉग म्हणून दाखवणार.
ऍक्शन.
सलीम, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, पर नाम है शहंशाह. या वादळाला घर देता का, घर देता का घर?
पाया पडते, डायलॉग बंद करा. हा डायलॉग नाना पाटेकरचा आहे. या पिक्चर मध्ये बाहुबलीच्या राजमातेचं ऑडिशन मीच देणार.
ऍक्शन.
ओ मीनाक्षी मॅडम, वांगे घ्या दहा रुपये किलो. ओ नदीम सर, मेथीची पुरी दहा रुपये, दहा रुपये. घेता विकत की देऊ फुकट?
Cut it. Excellent. या पिक्चर मध्ये हिरो आणि हिरोईन करता राहुल आणि अंजली ऑडिशन द्या.
येस, बरोबर आहे.
राहुल, तू मागून बोलशील हा?
मागून मागून म्हणजे कुठं?
अरे मागून म्हणजे अंजलीच्या मागून डायलॉग बोल म्हटलं तुला.
अरे कसं बयान बाय म्हणून.
Okay okay.
Action.
Rahul, Rahul,
Anjali, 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 मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता और तुम मुझे भूल जाओ मैं आपका को करने नहीं दूंगा.
अरे शाहरुख कर, तुझा सुनील शेट्टी होत आहे.
अंजलि.
Cut it. Excellent, excellent. या पिक्चर मध्ये सासू सुनेचा एक तर रोल हवा असं मला वाटतंय आणि त्याकरता कोमलिका आणि मंजुलिका ऑडिशन द्या. तुम्हाला सासू सुनेचं भांडण दाखवायचं आहे. Okay, action.
तुम्हाला म्हणून सांगते, या जगात दोनच म्हाताऱ्या सुखी आहे. एक ते भोपळ्यातली, दुसरी या खुर्चीतली. चार वेळा खाणं आणि दहा वेळा जाणं, नुसती मसालेदार हवा सोडणं.
ए एनपीएचच्या तोंडाचे, ओपीएचच्या बुड्याचे म्हणून तुम्हाला मसालेदार हवा देतो म्हटलं.
राहू दे ना, साऱ्या चाईले माहित आहे लेडी अमरीश पुरी कोण आहे ते.
हे?
ते फ्लिपकार्टची सुविधा असते ना, आठ दिवस वापरून केलं असतं तुला रिटर्न. जमलं.
Cut it. Excellent. तुम्हा सर्व चाळकराचा सलोखा पाहून मी गहिवरून गेलो आणि माझ्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आली आहे. तुम्ही सर्व चाळकरी आता हगंदर युक्त एक कॉमन सीन द्या. Okay, action.
सुहानी रात ढल चुकी, ना जाने तुम कब आओगे.
वाह, बहुत खूब, एक्सलंट एक्सलंट एक्सलंट. तुम्ही सर्व चाळकरी, सर्व कलाकार पिक्चर मध्ये सिलेक्ट झालेला आहात. पण एक अडचण आहे, तुम्हाला पिक्चरच्या रजिस्ट्रेशन करता एक एक लाख रुपये मला ऑनलाईन करा.
ओके
केले.
ओके, फिर आज की पार्टी मेरी तरफ से. Next music dance.
अरे कुठं गेला तो डायरेक्टर? दिसत नाहीये.
मला वाटतं तो डायरेक्टर फ्रॉड होता.
अरे पकडा.
नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.